नमस्कार मंडळी, Arpita YouTube channel वर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही इकडे बघताय रातांब्याचं झाड. आता ह्या रातांब्याच्या झाडावरचे रातांबे आम्ही काढणार आहे आणि घरी घेऊन जाणार आहे आणि घरी नेऊन त्याचा आम्ही मस्तपैकी panha करून पिणार आहे. तर बघूया घरी गेल्यावर कसं panha तयार होतं ते. हे बघा, मस्तपैकी रातांबे आणलेले आहेत आपण. आता ह्याचं panha आमचे काका बनवतील, तर ते बघूया आपण. हे बघा, हे असे रातांबे फोडले जातात आणि ह्यातल्या बिया वेगळ्या केल्या जातात आणि वरची साल असते ती वेगळी केली जाते. आता जी ही वेगळी केलेली साल आहे ना, ही सुकवली की ह्याच्यापासून कोकमं तयार होतात. आता काही लोक आहेत ना, ही जी साल असते ना, तर ह्याच्यामध्ये साखर वगैरे ठेवून गोड कोकमं बनवतात. काही नुसती अशीच सुकवतात आणि मग आपली रोजच्या जेवणातली कोकमं काळ्या कलरची असतात ती बनतात. आणि हे जे बिया उरल्यात ह्याचं आता मस्तपैकी panha होणार आहे. आता हे सुकवणार आहेत कोकमं, जे जे दिसत आहेत ना साली, ती सुकवणार. आता ह्याच्यातून ज्या बिया काढल्या आहेत ना, त्याचं आपण panha बनवणार आहोत. इकडे आता बिया काढून घेतलेल्या आहेत मस्तपैकी पातेलीमध्ये. ह्या बिया जर तुम्ही खाल्लात ना, मस्त लागतात आंबट गोड. त्यानंतर काकांनी ह्याच्यामध्ये मस्तपैकी मिरची चिरून टाकलेली आहे आणि साखर आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे आपल्याला हवं तसं, कारण ते ऑलरेडी आंबट गोड असतंच ना, त्यामुळे आपण चवीनुसार टाकायचं आहे. मस्तपैकी ढवळलं आहे आता ते साखर मीठ टाकून. आता त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जर रातांबे होत असतील तर तुम्ही हे panha बनवून बघा, काय भारी लागतं. आता हे आम्ही सगळ्यांना घरी देणार आहोत, सर्व करणार आहोत. अशा प्रकारे आपलं panha तयार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.